नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये पिंकू ग्राईप वॉटर जे येते तर त्याचा वापर आपण केल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या प्रकारचे फायदे पाहायला मिळतात, या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये का करायला पाहिजे, आपण याचा डोस कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, तर या विषयावरती आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी शेळी मेंढी संगोपन करत असाल तर आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या पिंकू ग्राईप वॉटरमध्ये त्या ठिकाणी कुठले घटक हे दिलेले असतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला पाण्याचे प्रमाण असते, यामध्ये आपल्याला बडीसोपचा जो काही अर्क असतो तो असतो, आल्याचा अर्क असतो, यामध्ये आपल्याला सोडियम बायकार्बोनेट असते. तर यांसारखे चांगले घटक त्या ठिकाणी आपल्याला या पिंकू ग्राईप वॉटरमध्ये दिलेले आहेत. मग मित्रांनो, आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये, खास करून त्यांच्या पिल्लांमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळू शकतात, तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना आपले जे नवजात करडं असतील किंवा कोकरं असतील तर त्यांच्यामध्ये त्यांना आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळते की त्यांच्यामध्ये त्यांना पोटाच्या जे काही समस्या आहेत तर त्या खूप जास्त वेळा पाहायला मिळत असतात. मग या समस्यांमध्ये मित्रांनो आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांचा मृत्यू देखील त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत असतो. मग या समस्या आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी टाळू शकतो, आपण यामध्ये कुठल्या औषधांचा त्या ठिकाणी उपाययोजना करू शकतो आणि आपण त्याचा जो काही डोस आहे तर तो कशा पद्धतीने देऊ शकतो, तर त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, या पिंकू ग्राईप वॉटरमध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत तर यांचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या लहान करडा कोकरांमध्ये करतो, ज्यांचा नवजात जन्म झालेला आहे अशा पिल्लांमध्ये त्या ठिकाणी करतो, तर आपल्या या पिल्लांचे त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांची जी पचन संस्था आहे तर ती विकसित होण्यासाठी त्या ठिकाणी वेळ लागत असतो. तर त्यामुळे त्यांना पचन व्हायला त्या ठिकाणी सुरुवातीला पहिले एक 10-15 दिवस त्या ठिकाणी आपल्याला खूप त्रास होताना पाहायला मिळत असतो. मग यामध्ये त्यांना जास्त प्रमाणामध्ये दूध पाजले गेले तर त्यांच्यामध्ये जुलाबाच्या समस्या पाहायला मिळतात, त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी अपचनाच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्या पोटामध्ये त्या ठिकाणी गॅसेस सारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतात. मग मित्रांनो, आपण आपल्या या पशूंमध्ये ज्यावेळेस या लहान पिल्लांमध्ये या पिंकू ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी वापर करतो तर आपल्या या लहान पिल्लांमध्ये होणारा जो काही सर्वात पहिला फायदा आहे तर तो म्हणजे त्यांची जी काही पचन संस्था आहे तर तिला विकसित करण्यासाठी देखील या पिंकू ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. आणि आपण आपल्या लहान पिल्लांमध्ये त्यांना जे काही दूध पाजताय तर त्याचे पचन चांगले करण्यासाठी या पिंकू ग्राईप वॉटरचा आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा आपल्या या लहान पिल्लांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांचे पचन चांगले होते तर त्या ठिकाणी आपण आपल्या या लहान पिल्लांना जे काही दूध पाजतो तर त्या दुधामधील जे काही घटक आहेत तर त्यांचे शोषण चांगले करण्यासाठी देखील या पिंकू ग्राईप वॉटरचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मग आपल्या लहान पिल्लांमध्ये ज्यावेळेस या दुधाचे शोषण चांगले होते तर त्यांची वाढ देखील चांगली करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. दुधामध्ये असणारे जे विविध प्रकारचे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, यामुळे आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांची वाढ चांगली होते. आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांच्या हाडांचा विकास करण्यासाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या लहान पिल्लांमध्ये अवश्य या पिंकू ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी सुंदर असे रिझल्ट आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांचे पचन सुधारण्यासाठी पाहायला मिळतील. मित्रांनो, दुसरे जे काही आपण या औषधाचा वापर करायचा आहे तर तो म्हणजे आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांना अपचनाच्या समस्या आपल्याला जिथे कुठेही पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्या लहान पिल्लांमध्ये करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला बऱ्याच वेळा त्यांच्यामध्ये अपचन झाल्यावरती त्यांच्यामध्ये गॅसेस सारख्या समस्या पाहायला मिळू शकतात किंवा त्यांच्यामध्ये जुलाब होण्यासारख्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्यांच्या जुलाबाचा त्या ठिकाणी वास येण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर आपल्याला जर अशा समस्या आपल्या या लहान पिल्लांमध्ये पाहायला मिळत असतील तर त्यांच्यामध्ये अपचन झाले असे आपण त्या ठिकाणी समजू शकतो आणि त्यांच्यामध्ये या पिंकू ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी आपण जर वापर केला तर त्यांच्यामध्ये या ज्या अपचनाच्या समस्या आहेत तर त्या ठीक करण्यासाठी, त्यांना जो गॅसेसच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी आपल्या या लहान पिल्लांना त्यांना ज्या जुलाबाच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी सुद्धा आपल्याला या पिंकू ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे आपण आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी नवजात पिल्लं असतील तर अवश्य या पिंकू ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांना जर पोटदुखीसारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील, त्यांच्यामध्ये कोलिक पेनच्या समस्या असतील किंवा त्यांच्यामध्ये कळा घेण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये करू शकतो. तसेच मित्रांनो, त्यांना जर त्या ठिकाणी उचकी लागण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये करून त्यांना या ज्या कोलिक पेनच्या समस्या आहेत, पोटदुखीच्या समस्या आहेत, या उचकीच्या समस्या आहेत तर त्या ठीक करण्यासाठी आपल्याला या पिंकू ग्राईप वॉटरचा निश्चितच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्याला जर आपल्या लहान पिल्लांमध्ये त्यांना उलटीच्या समस्या पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांना अपचन झाल्यावरती, गॅस झाल्यावरती किंवा त्यांचे पोट बिघडल्यावरती त्या ठिकाणी त्यांना उलटी सुद्धा आपल्याला होताना पाहायला मिळत असते.
तर अशा पिल्लांमध्ये सुद्धा आपण जर या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर केला तर आपल्याला आपल्या या पिल्लांमध्ये होणाऱ्या उलटीच्या समस्या देखील ठीक करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्या जन्म झालेल्या पिल्लांना त्यांचे वय साधारणतः 1 ते 1.5 महिन्याचे होईपर्यंत त्या ठिकाणी करू शकतो आणि आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांना या पोटाच्या समस्येमुळे होणारे जे काही मृत्यू आहेत तर ते टाळण्यासाठी आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा घेऊ शकतो. मित्रांनो, पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पहिले 1 ते 1.5 महिना जर त्या ठिकाणी केला तर आपल्याला आपल्या या पिल्लांमध्ये त्यांना पोटासंबंधित जेवढ्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच टाळण्यासाठी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळेल. आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांचे पचन सुधारण्यासाठी फायदा होईल, त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी फायदा होईल, त्यांच्यामध्ये जुलाबाच्या समस्या असतील, उलटीच्या समस्या असतील, उचकीच्या समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी या पिंकू ग्राईप वॉटरचा आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे आपण जर आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी शेळी मेंढी संगोपन करत असाल आणि आपल्या शेळी मेंढींचे पिल्ले जर त्या ठिकाणी नवजात जन्मलेले असतील किंवा त्यांचे वय 1 महिन्याच्या आतमध्ये असेल तर त्या ठिकाणी अवश्य आपण या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर त्यांना त्या ठिकाणी करा. आपल्याला निश्चितच सुंदर रिझल्ट या पिंकू ग्राईप वॉटरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, पिंकू ग्राईप वॉटरच्या जर डोसबद्दल त्या ठिकाणी सांगायचे झाले तर आपण आपल्या या नवजात पिल्लांमध्ये त्यांचे वय समजा त्या ठिकाणी जन्म झालेले असेल, ताजा जन्म झालेला असेल तर त्या ठिकाणी आपण 1 ते 2 मिलीपासून त्याचा डोस चालू करू शकतो आणि 1 ते 1.5 महिन्याचे होईपर्यंत आपण त्या ठिकाणी 4 ते 5 मिली दररोज एक वेळा, तर याप्रमाणे आपण या पिल्लांना त्या ठिकाणी या औषधाचा डोस हा देऊ शकतो. मित्रांनो, आपण डायरेक्ट आपली जी सिरिंज असेल तिच्यामध्ये भरून सुद्धा डायरेक्ट त्यांच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी जरी पाजले तरी हे औषध जे आहे तर ते गोड असल्यामुळे आपले जे पिल्ले आहेत तर ते त्या ठिकाणी आवडीने पितात आणि आपल्या पिल्लांना आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे देण्यासाठी या औषधाचा आपल्याला फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण पिंकू ग्राईप वॉटरचा वापर करत असताना आपल्या या पिल्लांचे वय ज्यावेळेस 10 ते 15 दिवसाच्या आसपास त्या ठिकाणी झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांचे जंत निर्मूलन सुद्धा करून घेणे गरजेचे आहे. मग यामध्ये मित्रांनो आपण त्यांच्यामध्ये लिक्विड पिप्रॅझिन हे जे औषध आपल्याला मार्केटमध्ये येते तर त्याचा वापर आपण आपल्या या पिल्लांमध्ये करू शकतो आणि या औषधाचा जो काही डोस आहे तर तो आपण 10 किलो वजनासाठी 2 ते 3 मिली याप्रमाणे आपण आपल्या या पिल्लांना त्या ठिकाणी देऊ शकतो. आपल्या या पिल्लांचे वय साधारणतः 10 ते 15 दिवसाच्या आसपास 2, 2.5, 3 किलोपर्यंत साधारणतः असू शकते. तर त्यांच्यामध्ये आपण 1 मिली याप्रमाणे जरी त्या ठिकाणी डोस दिला तर आपल्याला आपल्या या लहान पिल्लांच्या शरीरामध्ये असणारे जेवढे काही जंत आहेत तर त्यांचा नायनाट करण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो आणि त्यांचे पचन सुधारण्यासाठी, त्यांची वाढ चांगली करण्यासाठी देखील या जंत निर्मूलनामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा नक्कीच होतो. त्यामुळे आपण आपल्या लहान पिल्लांमध्ये त्यांचे वय हे 10 ते 15 दिवसाचे असतानाच त्यांच्यामध्ये जंतांचा त्या ठिकाणी डोस द्या.
आणि पुढे कंटिन्यू या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर त्यांच्यामध्ये त्यांचे वय साधारणतः 1 ते 1.5 महिन्याचे होईपर्यंत आपण जर त्यांना त्यांच्या आहारामध्ये केला तर आपल्याला आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांची होणारी जी काही मरतूक आहे तर ती थांबवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळी मेंढी असतील किंवा त्यांचे पिल्ले असतील तर त्यांच्यामध्ये पिंकू ग्राईप वॉटरचा जो काही वापर आहे तर तो कशा पद्धतीने करायला पाहिजे, या पिंकू ग्राईप वॉटरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या लहान पिल्लांमध्ये किती सुंदर फायदे पाहायला मिळतात, आपण आपल्या लहान पिल्लांमध्ये त्यांची मरतूक कशा पद्धतीने थांबवू शकतो, त्यांच्यामध्ये होणारे जे काही आजार आहेत तर किंवा त्यांच्यामध्ये आपल्याला पोटासंबंधित होणारे ज्या काही समस्या आहेत तर त्या आपण कशा पद्धतीने टाळू शकतो, तर या विषयावरती आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी येत असतील तर आपण अवश्य या पिंकू ग्राईप वॉटरचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्या ठिकाणी करा आणि आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांची होणारी मरतूक जी आहे त्यांच्यामध्ये त्यांना ज्या आजार असतील किंवा या जुलाब उलट्यासारख्या समस्या असतील, पोटफुगीसारख्या समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी या औषधाचा त्या ठिकाणी आपण चांगला फायदा हा घेऊन पहा. मित्रांनो, आपण जर या औषधाचा त्या ठिकाणी वापर केला तर निश्चितच आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या औषधाचे आपल्या या लहान पिल्लांमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.